नमस्कार मित्रांनो, तर सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता जयंती ही सावलीच्या घरी आलेली असते तिला मकर संक्रांतीचं वाण देण्यासाठी आणि म्हणूनच सावलीचं सत्य तिच्यासमोर येऊ नये याच्यासाठी सावली, अमृता, सोहम, बबलू सगळेच प्रयत्न करत असतात. सावली किचनमध्ये राहते हे चुकूनही जयंतीला कळलं तर ती सगळीकडे करेल असा त्यांना विश्वास असतो आणि म्हणूनच जयंतीपासून हे सगळं काही ते लपवत असतात. जयंती येणार त्या दिवशी सावलीचं सामान हे अमृताच्या रूममध्ये शिफ्ट करण्यात येतं. आता जयंती ही आपल्या रूममध्ये झोपलेली असते, तेवढ्यात किचनमध्ये परत सावली आपलं अंथरूण वगैरे टाकते आणि तिथेच झोपायला जाते. पण अमृता तिला म्हणते, तू इथे काय करते? जयंतीने पाहिलं तर सावली म्हणते, नाही, आता वहिनी त्यांच्या रूममध्ये झोपल्या असतील. पण तेवढ्यात जयंती खाली आलेली असते आणि ती किचनमध्ये सावलीला बघते. पण सावली कशी तशी परिस्थिती सांभाळून घेते आणि तिला सांगते की मी इकडे पाणी पिण्यासाठी आले होते. जयंती म्हणते, ठीक आहे, चल मग मीच तुला सारंगरावांच्या रूमपर्यंत नेऊन पोहोचवते. आता जयंती सावलीचा हात धरते आणि तिला सारंगच्या रूममध्ये बाहेर नेते आणि सारंगच्या रूमचा दरवाजा वाजवते. सारंग आता दरवाजा उघडतो आणि बाहेर जयंती आणि सावली दोघेही उभे असतात. आता सारंगला सगळं काही कळालेलं असतं की जयंती ही कशी आहे, ती प्रत्येक गोष्टीचा खूप इश्यू करणारी आहे आणि यामुळे सावलीला खूप ऐकावं लागेल. तिच्या माहेरी देखील सावली इथे कशी राहते हे जर कळलं तर तिच्या आईबाबांना, तिच्या घरच्यांना खूप वाईट वाटेल. म्हणून सारंगसुद्धा ती परिस्थिती सांभाळून घेतो. आता तो स्वतःच्या हाताने सावलीला आतमध्ये घेतो, तिचा हात पकडतो आणि तिला पटकन आतमध्ये रूममध्ये ओढून घेतो आणि जयंती बाहेर असल्यामुळे दरवाजा पटकन लावतो, कारण त्याला माहिती आहे जयंती खूप प्रश्न विचारेल ते. त्यामुळे तिच्या नादी लागण्यापेक्षा सावलीचा हात ओढून तिला तो आतमध्ये घेतो आणि सावलीच्या तोंडावरती चुकून तो त्याचा हात ठेवतो. आता दरवाजा लावल्यानंतर तो पटकन सावलीपासून बाजूला होतो. त्याला कळतं की सावलीला त्याने आतमध्ये ओढून घेतलंय आणि ती त्याच्या खूप जवळ आलेली ते, त्याच्यामुळे तो पटकन बाजूला होतो. इकडे जयंतीला मात्र असं वाटत असतं की सावली आणि सारंग यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातं आहे. तिकडून ऐश्वर्या सुद्धा जात असते. जयंती ऐश्वर्याला सांगते की सावली आणि सारंग एकाच रूममध्ये आहेत ते. आता ऐश्वर्याचा विश्वासच बसत नाही आणि ती म्हणते, तू जे बोलते ते खरं आहे का? त्यावर जयंती म्हणते, हो, आत्ताच पाहिलं ना मी, सारंग सरांनी सावलीला आपल्या रूममध्ये ओढून घेतलं ते आणि ती याच रूममध्ये आहे. ऐश्वर्याला आता खरंच पटत नसतं की सारंग आता सावलीचं प्रत्येक गोष्ट तर ऐकतो आहे, पण त्याने तिचा बायको म्हणून स्वीकार तर केलेला नाही ना, अशी भीती तिला वाटत असते. तर मग बघूया येणाऱ्या एपिसोडमध्ये काय होतंय ते. ऐश्वर्या आता ही सगळी गोष्ट तिलोत्तमाला जाऊन सांगते की काय, आणि तिलोत्तमा आता सारंगकडे कशी बघते हे सगळं बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.